हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Sweety sweety ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा जो ब्लॉग आहे तो फक्त आणि फक्त माझा दिवसभर म्हणजे बघा मी बाहेरच होते. बाहेर मी छोटे छोटे काय बनवले, एक व्हिडिओ तयार केला आणि त्यामधूनच मी हा ब्लॉग तयार केलेला आहे. दिवसभर गेला सकाळपासून, सकाळीचे अकरा वाजले होते. अकरा वाजतापासून बघा मी छान छान असे जे जे मला थोडं थोडं वाटलं दाखवायचं ते ते मी थोडे थोडे शूट केले होते. अकरा वाजतापासून बाहेर आली होती तर मला वाजले होते घरी जायला संध्याकाळी सहा. दिवसभर असं गाडीवर फिरण्यात आणि दिवसभर नुसतं इकडलं तिकडे म्हणजे असं कामानिमित्त बाहेर जाण्यात असाच सारा दिवस निघून गेला. कालचा दिवस होता, काल तर मी दुपारी रीलसुद्धा शूट नव्हती केली. तेच कारण होतं की काल मी होती दिवसभर कामामध्ये, कारण मला काही बाहेरचे काम होते जे आटपवायचे होते, त्यासाठी मी बाहेर गेली होती. टाईम मिळाला तर छोटे छोटे असेच त्यामध्ये व्हिडिओ बनवून त्यानंतरच तो ब्लॉग बनवण्यासाठी काढलेले होते. थकली तर होती खूप, पण चला म्हटलं संध्याकाळी टाकायची होती रील, त्यासाठी मी हे सगळं करून ठेवलं होते, छोटे छोटे ब्लॉग करून ठेवले होते. म्हटलं संध्याकाळी तर एक मिनी ब्लॉग टाकीन, पण संध्याकाळी पण नाही टाकला कारण खूप जास्त थकली होती मी. तर संध्याकाळी मी व्हिडिओ एडिट पण नाही केला आणि काहीच नाही. संध्याकाळी तर पहिले सहा वाजता घरी गेल्याच्यानंतर साडेसहा वाजले होते. साडेसहा वाजता घरी गेल्याच्यानंतर जेवण केलं. जेवणसुद्धा मी केलं नव्हतं काल. जेवण बाहेर फक्त थोडासा नाश्ता करून घेतला होता, जेवण पण नव्हतं केलं दुपारचं. त्यासाठीच मला घरी येताना जेव्हा वेळ झाला तर मग घरी आल्याबरोबर पहिले जेवण केलं. बरं नव्हतं वाटत, थोडीशी गोळी घेतली आणि नंतर झोपून राहिली. त्यासाठी मी ब्लॉग एडिट केलाही नाही, व्हिडिओ एडिट बिलकुलच केला नाही. तर बघा यामध्ये मी थोडं थोडं काहीतरी दाखवलं आहे, जे काही म्हणजे असं काही पाहण्याजोगतं असलं या व्यवस्थित वाटलं तेच मी छोटे छोटे मिनी ब्लॉगमध्ये टाकलं होतं. याआधी एक छोटासा मिनी ब्लॉग टाकला आहे, ते पण जाऊन तुम्ही बघू शकता, तो पण छान आहे. आणि हा वाला आहे जो मी शॉर्ट व्हिडिओमध्ये एक अपलोड केला होता, हा पण एक आहे, हा छान आहे. यामध्ये मी सविस्तर दाखवलं आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. नागपूरमध्ये कोणी जर राहत असेल तर नक्की ओळखून घेईल की हे, हे जी मी रील बनवली आहे हे कुठली आहे आणि हे जे आहे हे लोकेशन पण कुठली आहे ते नक्की ओळखून घेणार. जो कोणी नागपूरमध्ये लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी स्वीटीला सबस्क्राईब.